दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वेळ काळ न पाहता प्रांजळ भावनेने सर्वांना न्याय मिळवून देणारे पूर्णा शहरातील नामवंत विधितज्ञ ॲडव्होकेट सूर्यकांत काळे यांचा वाढदिवस पूर्णा दिवाणी न्यायालय येथे पूर्णा तालुका वकील संघाच्या वतीने कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट शिवप्रसाद सोनी यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या हर्ष उल्हासात साजरा करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवरांनी त्यांच्या कार्याची उजळणी केली व त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी ॲडव्होकेट शिवप्रसाद सोनी, वकील संघाचे तालुका अध्यक्ष दिनेश काळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, ॲडव्होकेट S M Mohite, advocate Suryavanshi, advocate A B Shaikh, advocate Hiranand Gaikwad, advocate Pramod Khandare, advocate Dudhate, advocate Siddhant Gaikwad, advocate Shivam Sauda, Omraj Walwante, Bhima Jondhale, advocate R A Devkate, advocate N B Bharti, advocate K P Parve, advocate D P Kapure, advocate N S Karhale सह आदींची उपस्थिती होती. तर ॲडव्होकेट सूर्यकांत काळे यांनी सर्वांचे आभार मानले.
सूर्यकांत काळे यांचा वाढदिवस आहे. तर काळे साहेब हे एक वकील संघातलं दिलखुलास व्यक्तिमत्व आहे. तर या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं सर्वात सर्वात चांगले संबंध आहे आणि त्याच्या कुटुंबाची उत्तरोत्तर प्रगती हो, त्यांना चांगलं आरोग्य लाभो आणि इथून पुढे त्यांची आर्थिक भरभराट हो, अशी वकील संघातर्फे मी त्यांना हार्दिक शुभेच्छा.
आज या ठिकाणी आपल्या वकील संघाचे माजी अध्यक्ष सूर्यकांत सूर्यकांतरावजी काळे यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी त्यांना शुभेच्छा दिली. तरी माझ्या खरे परिवारातर्फे व सर्व मित्र परिवारातर्फे मी आज सूर्यकांत काळे यांना भरपूर शुभेच्छा देतो. त्यांच्या जीवनामध्ये भरपूर यशस्वी हो अशी मी भावना.
आज आमचे परममित्र ॲडव्होकेट सूर्यकांत काळे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त एकाच व्यासपीठावर दोन दोन काळे ॲडव्होकेट उपलब्ध झाले, हे सुद्धा आमचं भाग्य आहे. त्यासाठी सर्वांना माझ्या आमच्या मित्र परिवारातर्फे काळेसाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काळेसाहेब तुम जीव हजारो साल, साल के दिन हो पचास हजार. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यांचे आदर्श आपले सिनियर ॲडव्होकेट काळे साहेब यांचा आज वाढदिवस, त्यांना संपूर्ण वकील संघातर्फे मी हार्दिक शुभेच्छा करतो वाढदिवस.
आपले सूर्यकांत काळे साहेब यांच्यामध्ये तो एक अवगुण आहे की ते प्रत्येकांना मदत करतात, प्रत्येकांना सौम्य भाषेमध्ये बोलतात. असे जे काही गुण असतात प्रत्येकांच्या मदतीला धावत असतात. तर असे जे गुण आहेत ते आपण ज्युनियर्सनी ते त्यांच्या अवलंबले पाहिजे आणि जे काही चांगले काही गुण असतात ते आपण स्वीकारले पाहिजे. म्हणून मी आज वा काळेसाहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
सूर्यकांत काळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांची प्रगती तर झालेलीच आहे, परंतु मी माझ्या अगदी मनापासून त्यांना निरोगी आयुष्य लाभो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.
आणि सर्वांसाठी एक त्यांच्याकडून चांगला आणि शिकण्यासारखा गुण आहे, जो की वकिली व्यवसायाला आपल्याला म्हणजे अत्यंत गरजेचा आहे. त्यांच्याकडं असलेला स्वतःच्या वैयक्तिक बद्दलचा टापटीपणा असेल, कपडे बघा त्यांचे, त्यांची बॅग पहा, राहणीमान पहा, त्यांचं असं कधीच हे नाही. आणि जे की आपल्या वकिली व्यवसायाला जे अगदी म्हणजे प्राथमिक गरज आहे, फर्स्ट इसेन्शियल कंडिशन आहे ती आपल्या वकिली व्यवसायाची. त्यामुळे तो एक गुण त्यांच्याकडून मी प्रयत्न करतो आत्मसात करण्याचा, पण बऱ्याच वेळेला मलाही शक्य होत नाही, कारण आम्ही शेतात जातो, कधी इकडूनच येतो, त्याच्यामुळे आम्हाला ते शक्य होत नाही. पण सर्वांनी तो गुण त्यांचा घ्यावा आणि त्यांची प्रगती उत्तरोत्तर व्हावी हे तर शुभेच्छा मिळालीच आहे. एवढं.
आपण पूर्णेचे लोक तर वकील साहेब तर इथं आहेत, पण आता दोन आमचे वकील बंधू बाहेर जाऊन आलेत असं मला वाटतं. तर हे आमचे सूर्यकांतजी काळे आहेत, इथंच व्यवसाय करतात वकिलीचा आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम आम्ही आज इथं जमलो आणि वाढदिवस साजरा करावा असं आमच्या पूर्णेच्या वकील संघामध्ये ठरलेलं चालतं. तर ते त्या निमित्ताने आपण इथं जमलो. वाढदिवसानिमित्त त्यांना मी शुभेच्छा देतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो, स्वस्थ राहो, मस्त राहो, व्यस्त राहो. त्यांना खूप खूप शुभेच्छा. या आपण इथं जमलो त्यानिमित्ताने एक दोन विषय मला असं वाटतं आपण थोडेसे ध्यानात घेतले पाहिजे. आपण कधी बऱ्याच वेळा जमत नाही. एक तर रेल्वे कोर्टाचा एक विषय आपल्या सगळ्याच्या विचाराधीन असला पाहिजे, त्याच्यासाठी प्रयत्न करणारे करावे, पण त्यांच्याबरोबर सहकार्य करून तो एक विषय आपण करावा. एक तर कामाची काम वाढवण्याच्या हिशोबाने प्रयत्न करणं, तसं ते त्या हिशोबानेच काम आहे ते रेल्वे कोर्टाचं आपल्याला, त्याच्याबद्दल सगळ्यांनी प्रयत्न करावे अशी माझी विनंती आहे या निमित्ताने. आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा.
जे आदरणीय सूर्यवंशी साहेबांनी काळे साहेबाविषयी जे टापटीपणाच्या विषयी ज्या गोष्टी सांगितल्या ते अत्यंत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आचरणाचा भाग आहे की वकिलांनी कसं राहावं, कसं टापटीप राहावं, त्यांची बॅग, त्यांचं राहणीमान, त्यांचे जे समजा प्रेस केलेल्या ड्रेस आणि बऱ्याच या ठिकाणी मला आवर्जून सांगावं असं वाटतं की बरेच वकील लोक तुम्हाला सांगतो डोळ्याचे चिपड सध्या काढीत नाहीत. हा देखील भाग त्यांच्याकडून शिकण्यासारखा आहे, म्हणजे कसं टापटीप राहावं. बऱ्याच जणांना तुम्हाला सांगतो होटाला तुम्हाला सांगतो अन्न आलेलं असतं इथं, काम तुम्हाला सांगतो इथं म्हणजे होटाला देखील तुम्हाला सांगतो त्यांच्या तोंडाकडे पाहावं वाटत नाही. <laughs> एक अशा पद्धतीचा त्यांच्याकडून आदरणीय सूर्यकांतजी काळे साहेबाकडून विशेष गुण घ्यासारखा आहे की म्हणजे वकिली व्यवसाय हा टापटीप जसा म्हणजे एक आपल्या पक्षकाराच्या बाबतीमध्ये जसं म्हणजे त्यांना इम्प्रेस करण्यासाठी टापटीप राहण्याची आवश्यकता आहे, त्या पद्धतीचं आदरणीय सूर्यकांत काळे हे एक आदर्श व्यक्तिमत्व आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडून शांत स्वभाव म्हणजे आजपर्यंत आम्ही जवळपास बारा तेरा वर्ष झाले वकिली व्यवसायामध्ये, त्यांना कोणावरच रागावलेलं बघितलं नाही आम्ही. म्हणजे त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे एक गुण आहे. हा, त्यांच्या वकिलीमध्ये तर भरभराटी आहेच. सर्वांना तुम्हाला सांगतो, ज्युनियरांना त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. तर समजा ऑफिस पाहिलं तर ऑफिस देखील समजा त्यांच्यासारखं टापटीप राहते. म्हणजे झाडझूड हे ते धुरळा कुठं नाही हे ते. आपल्या घरामध्ये गेलं की तुम्हाला सांगतो चौबाजूनं सगळे जाळे आणि घरामध्ये धुरळाच असते, पण त्यांचं ऑफिस देखील असं टापटीप आहे. म्हणजे त्यांच्या वागण्यात बोलण्यात सगळ्या गोष्टीमध्ये टापटीपणा आहे. नॉनस्टॉप अठ्ठेचाळीस वर्षे चालू आहे, म्हणजे फिफ्टीकडे त्यांची वाटचाल चालू आहे. त्यांचं आरोग्य जसं आहे तसंच परमेश्वर त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि निरोगी आयुष्य देवो अशी मी माझ्या परिवाराकडून व अध्यक्ष या नात्याने वकील संघाकडून मी त्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या आयुष्यामध्ये भरभराटी लाभो अशी मी त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
साहेबाला मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्याकडून एक शिकण्यासारखं म्हणजे एक एक सांगतो तुम्हाला, मला अनुभव आला. जज साहेबासोबत जे आर्ग्युमेंट वगैरे करते वेळेस, क्रॉस करते वेळेस इतकं शांतपणे करतात ते की बस आपल्याला ते आपल्याला सुद्धा मागच्या माणसाला कळत नाही की बुवा ते सर काय बोलायले की काय नाही की ते जज साहेबाला तेवढंच कळतंय, त्या क्लायंटला समजा कळतंय. आर्ग्युमेंट इतकी शांतपणे करतात, सर थोडा आवाज वाढवा म्हणजे आम्हाला शिकायसाठी भेटतो. आज वेळातला वेळ काढून अध्यक्ष साहेब सूर्यकांत काळे साहेबाच्या वाढदिवसाला हजर राहिले, अध्यक्षस्थान भूषवलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. प्रमुख पाहुणे म्हणून सोनी साहेब सूर्यकांत काळे साहेबांच्या वाढदिवसासाठी उपस्थित राहिले, त्यांचे सुद्धा मी आभार प्रदर्शन मानतो. आणि सर्व वकील मंडळी, सिनियर, सर्व माझे मित्र मंडळ हे आज सूर्यकांत काळे साहेबाच्या वाढदिवसाला वेळातला वेळ काढून उपस्थित राहिले, या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि अध्यक्षाच्या वतीने हा कार्यक्रम संपला असे जाहीर करतो.
संघाचे अध्यक्ष श्रीमान दिनेश काळे साहेब, तसंच आपले ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट सोनी साहेब, या ठिकाणी उपस्थित आपल्या वकील संघातील ज्येष्ठ विधिज्ञ मोहिते साहेब, सूर्यवंशी साहेब, लोखंडे साहेब, खरे साहेब, वावळे साहेब आणि सर्व माझे सहकारी बंधू, आज या ठिकाणी आपल्या वकील संघातील एका सदस्याचा, एक परिवारातील एक सदस्य म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा शतशः ऋणी राहील. बांधवांनो, या ठिकाणी मी आपल्या परिवारातील एक सदस्य असून आपल्या परिवारातील ज्येष्ठ विधिज्ञ आहेत, या विधिज्ञांकडे पाहूनच काहीतरी गुण घ्यायचे असतात. म्हणून सर्वप्रथम आपल्याला जे ज्येष्ठ आहेत तेच आपल्यासाठी श्रेष्ठ आहेत, कारण आपण त्यांच्याकडे पाहून शिकत असतो.
या ठिकाणी आपण या सर्वांनी या कार्यक्रमानिमित्त मला भरभरून शुभेच्छा दिल्या. आपण तोंडभर माझं कौतुक केलं, माझ्या राहणीमानाबद्दल थोडीशी प्रशंसा व्यक्त केली, त्याबद्दल मलाच प्रश्न पडला की मी तशा प्रकारचा आहे का? कारण कसं होतं की माणूस आपल्या स्वतःची प्रशंसा ऐकून थोडंसं भारावूनही जातं. कारण या आपल्या वकील संघामध्ये कधीही मी म्हणजे दुजोरापणा दाखवला नाही किंवा दाखवणारही नाही. कारण वकील संघ म्हणजे हा एक आपलं कुटुंब आहे आणि या कुटुंबातील आपण प्रत्येकजण सदस्य आहोत आणि या सदस्याच्या एका घरातील सदस्याप्रमाणे आपण राहत असतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. वकील संघातील सर्व सदस्यांनी माझं या ठिकाणी कौतुक केलं, मला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल परत एकदा मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि असंच आपला आशीर्वाद, आपले सहकार्य मला लाभावं हीच या ठिकाणी आजच्या दिवशी मंगलकामना.